malshiras विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांचा विजय झालाय. मात्र हा विजय मिळवताना मात्र उत्तमराव जानकर तसेच mohite patil यांची मात्र चांगलीच दमछाक झाल्याचं निकालानंतर दिसून आलंय. कारण विधानसभा निवडणुकीपूर्वी mohite patil तसेच उत्तमराव जानकर यांच्याकडून एक लाख मताधिक्य घेऊन malshiras विधानसभा मतदारसंघातून आम्ही निवडून येऊ असा दावा केला जात होता. मात्र प्रत्यक्षात उत्तमराव जानकर यांचा विजय मात्र तेरा हजार एकशे अठ्ठेचाळीस इतकं मताधिक्य घेऊन झालाय. mohite patil सोबत असतानाच उत्तमराव जानकर यांना विजयासाठी का झगडावं लागलं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तेवीस नोव्हेंबरला मतमोजणीला सुरुवात होताच malshiras विधानसभा मतदारसंघातून सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये भाजपचे उमेदवार raam satpute यांनी मोठी आघाडी घेतलेली होती. malshiras शहरामध्ये खुद्द उत्तमराव जानकर यांना पाच हजार दोनशे एकाहत्तर इतकी मते मिळालेली होती, तर raam satpute यांना सात हजार पाचशे सतरा इतकी मते मिळालेली होती. एकट्या malshiras शहरातून राम सातपुतेंना दोन हजार दोनशे सेहेचाळीस इतकं मताधिक्य मिळालं, तर त्यासोबतच नातेपुते शहरातून देखील raam satpute यांना दोन हजार एकशे तीस मतांची आघाडी मिळाली. malshiras शहर तसेच आसपासच्या गावांमध्ये मात्र raam satpute यांचं कमळ सुसाट चालल्याचं निकालानंतर दिसून आलंय. याला सर्वात मोठं कारण होतं ते म्हणजे mohite patil यांच्या विरोधातलं मतदान. नेहमी उत्तमराव जानकर यांना mohite patil यांच्या विरोधातलं मतदान व्हायचं. विधानसभा निवडणुकीमध्ये अटीतटीच्या लढतीत अगदी दोन हजारांपासून ते पाच हजार मतांपर्यंत उत्तमराव जानकर यांचा नेहमी पराभव होत होता. मात्र यंदा mohite patil तसेच उत्तमराव जानकर हे एकत्र असल्यामुळे त्यांच्या मतांच्या एकत्रित बेरजेमुळे पंच्याहत्तर हजारांपासून ते एक लाखांपर्यंतच्या लीडने उत्तमराव जानकर हे निवडून येतील असाच काहीसा अंदाज बांधला जात होता. मात्र नेहमी mohite patil यांच्या विरोधातली मते उत्तमराव जानकर यांना मिळत होती. ती मते मात्र उत्तमराव जानकर यांच्यापासून यंदा दुरावली आणि ती थेट आमदार raam satpute यांच्याकडे गेली. त्यामुळे malshiras विभागातून raam satpute यांना इतकं मोठं मताधिक्य घेता आलं. त्यासोबतच raam satpute यांना मिळालेल्या मतांमध्ये सर्वाधिक वाटा आहे तो म्हणजे लाडक्या बहिणींचा.
अगदी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. निवडणुकीपूर्वी चार महिन्यांचे साडेसात हजार रुपये थेट महिलांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले होते. एकीकडे महायुतीकडून महिलांना महिन्याला दीड हजार दिल्याचा प्रचार केला जात होता, तर दुसऱ्या बाजूला आम्ही सत्तेतून गेलो तर तुमची लाडकी बहीण योजना बंद होईल असं ब्लॅकमेलिंग देखील महायुती सरकारकडून केलं जात होतं. त्यामुळेच malshiras विधानसभा मतदारसंघातील बहुतांश महिला वर्गाचं मतदान हे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना झालं. त्यामुळे सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक या असल्या काही गोष्टींमुळे मात्र अटीतटीची झाली. malshiras विधानसभा मतदारसंघाच्या पश्चिम भागामध्ये राम सातपुते यांना आठ हजार पाचशे तीस इतकं मताधिक्य मिळालेलं होतं. सुरुवातीच्या अगदी बारा तेरा फेऱ्यांपर्यंत राम सातपुते यांनी हे मताधिक्य टिकवून ठेवलेलं होतं. मात्र माळशिरसमधला पूर्व विभाग, ज्याला आपण अकलूज विभाग म्हणून ओळखतो, या भागामध्ये मोहिते पाटलांची प्रचंड ताकद आहे. याच ताकदीने उत्तमराव जानकर यांना तारलंय. कारण माळशिरसच्या पश्चिम विभागामध्ये राम सातपुते यांना आठ हजार पाचशे तीस इतकं मताधिक्य मिळालेलं होतं, तर अकलूजच्या भागामध्ये uttam jankar यांना तब्बल एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर इतक्या मतांची आघाडी मिळाली. या अकलूज भागात मिळालेल्या मताधिक्यामुळे उत्तमराव जानकर यांचा तेरा हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. मात्र यंदा उत्तमराव जानकर हे मोहिते पाटलांसोबत लढल्यामुळे उत्तमराव जानकर यांची स्वतःची असणारी वोट बँक कुठेतरी राम सातपुते यांच्याकडे शिफ्ट झाल्याचं निकालानंतर दिसून येत आहे.